नमस्कार, Lata's Kitchen आपलं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष चालू झालं आहे, थंडीही पडली, त्यासाठी आपण तिळाचा पौष्टिक पदार्थ बनवतोय, तीळ गजक. त्यासाठी 200 ग्रॅम तीळ घेतला आहे मी, पांढरा तीळ घेतला आहे. 200 ग्रॅम गूळ घेतला आहे, बारीक करून घेतला आहे. आणि पाव टीस्पून आपला खायचा सोडा, भजी सोडा म्हणतात कोणी. आपण आधी तीळ भाजून घेऊ. पॅन ठेवला आहे आपण, ती मंद गॅसवर, कलर नाही बदलू द्यायचा आहे तिळीचा. छान अशी खमंग भाजून घ्यायची. बिना पॉलिशची तिळी घेऊ शकतो आपण. आपला व्हिडिओ बनवायला बराच मोठा गॅप झाला आहे, त्यासाठी आपण नवीन सुरुवात करताना गोडाच्या पदार्थापासून, तीळ गुळापासून पदार्थ बनवतोय. ती मिडियम हीटवर तीळ भाजायची आपल्याला, कलर बदलून द्यायचा आहे. चटचट आवाज यायला लागला म्हणजे गॅस बंद करून द्यायचा. भाजली आपली तीळ, आता गार करून घेते 10 ते 15 मिनटं. नंतर मिक्सरमध्ये आपण जाडसर वाटून घेणार आहोत. 10 मिनटं गार करून घेतलं मी ते, जाडसर वाटून घ्यायची आपल्याला, बारीक पावडर नाही करायची. 3 सेकंद फिरवून घेतलं आहे, बघू शकता एवढं जाडसर राहू द्यायचं. काही काही तिळीचे दाणे अख्खे आहेत त्याच्यात. तेच पॅन ठेवलं आहे मी, त्याच्यात आपल्याला फक्त 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ डायरेक्ट जळणार नाही पॅनमध्ये असं. त्याच्यात बारीक केलेला गूळ किसून घेतला तरी काही हरकत नाही, लवकर वितळेल तो. मिडियम गॅस ठेवायचा आपल्याला, मध्यम हीट, फुल गॅस नाही ठेवायचा. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 1 वाटी जर आपण गूळ घेतला तर पाऊण वाटी तीळ घ्यायची, तेही प्रमाण बरोबर असतं, पण मी बरोबरीचं प्रमाण घेतलं आहे. साखरेचंही तसंच प्रमाण असू द्यावं, 1 वाटी साखर तर पाऊण वाटी तीळ. तीळ पण आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचे. मी फक्त 3 सेकंद फिरवले मिक्सरमध्ये. अख्खी तीळ टाकू शकता, पण ती तीळ पट्टी होते, आपल्याला तीळ गजक बनवायचं आहे. गुळाला फेस यायला लागला आहे. आपण हा पाक चेक करून घेऊ. मी गॅस बंद करते. एक वाटीत पाणी घेतलंय, पाण्यामध्ये अजून झाला नाही, असं कडक व्हायला पाहिजे. अजून आपण एक तर 2 सेकंद फक्त त्याच्यावर ठेवणार आहोत, कारण त्याची हीटमध्ये तो होईलच. मी परत अगदी थोडंसं 1-2 सेकंद त्याला परत मी गॅस बंद करते. गार झाल्यावर हे गूळ पाकातलं आपलं गार असं कडक तुटायला पाहिजे, त्याचा कडक आवाज यायला पाहिजे, तोपर्यंत आपण तो पाक बनवायचा आहे. बघू शकता, तुम्हाला आवाज येत असेल तर त्याची गोळी अशी कडक व्हायला पाहिजे, मऊ हाताला लागली. परत आपण थोडं 1-2 सेकंद गरम करून घ्यायचा. मी गॅस बंद केला आहे. पाव टीस्पून खायचा सोडा त्याच्यात असा पूर्ण असं फिरून घ्यायचं, छान असं पेसेल गुळाला, म्हणजे फ्लफी होईल आपलं गजक, छान असं खस्ता होईल कुरकुरीत. मी गॅस बंदच ठेवला आहे. तिळकूट टाकून घ्यायचं आहे त्याच्यात, थोडंसं फास्ट असं बराबर कालवून घ्यायचं. गरम असतानाच आपण तो गोळा असं लाटून घेणार आहोत. गॅस ओटायचं सरफेसवर तूप लावून घेतलं आहे, तूप किंवा तेल काही लावून घ्यायचं आहे. गरम असतानाच त्याचा गोळा करून घ्यायचा आपल्याला. हाताला तूप लावून घ्यायचं. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे, जेवढं जाड पाहिजे वड्या, तेवढं लाटून घ्यायचे. 15 ते 20 मिनटं गार करून ठेवायचे. आधी आपण त्याला वड्या पाडून घ्यायच्या. गार झाल्यावर त्याचे वड्या पडणार नाही. सुरीने किंवा पिझ्झा कटरने हव्या त्या आकाराच्या वड्या करून घ्यायच्या. तीळ गजक UP style. गरम असतानाच आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत. मोठ्या मोठ्या आकाराच्या करते मी.
20 मिनटं झालंय, मस्त गार झालंय आपलं तीळ गजक. बघू शकता, तुम्हाला आवाज आलाच असेल. छान असं क्रंची, एकदम खस्ता, दातात चिपकणार नाही, दातात अडकणार नाही ते. आपण छोटी भूक पण याच्याने भागवू शकतो. अगदी वर्किंग वुमन म्हणा किंवा लहान मुलं खेळायला गेले, अगदी खिशामध्ये ठेवून किंवा काम करता करताही आपण खाऊ शकतो. कॅल्शियमयुक्त, लो कॅल्शियम, पौष्टिक असे गजक.